तुम्हाला असं कसं सुचलं की आपण युट्यूब व्हिडिओ करावं?
विद्यार्थी पालकांना एकच संदेश देईल की म्हणजे जिद्द, चिकाटी आणि कष्ट याच्याशिवाय पर्यायच नाही.
नॅशनल लेवल अबॅकस बक्षीस वितरण समारंभ या कार्यक्रमात तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आमच्या पालक वर्गात, आमच्या शिक्षकांना तुमच्याविषयी थोडंसं जाणून घेण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. तर म्हटलं त्यात थोडा वेळ आहे तर त्या वेळेचा फायदा घ्यावा आणि तुमची एक थोडीशी मुलाखत आपण घेऊ इच्छितो. तर तुम्ही शिक्षण क्षेत्रात आहे, जिल्हा परिषदचे शिक्षक आहे, म्हणजे जसे तुम्ही परमनंट टीचर आहे, तरी पण तुम्हाला असं कसं सुचलं की आपण युट्यूब व्हिडिओ करावं, हे ज्ञान अजून लोकांपर्यंत पोहोचावं, त्याची प्रेरणा कशी भेटली?
बरोबर. बरोबर. प्रेरणा म्हणजे ती माझी गरज होती आणि गरज ही शोधाची जननी असते असं म्हणतात, की आपण YouTubeवरचे व्हिडिओ टाकूयात मुलांना, पण ते काय मुलांना समजेनात. त्यांना माझं शिकवणंच समजायचं जास्त.
बरोबर.
मग मी असा विचार केला की चला आपणच आपले व्हिडिओ बनवूयात आणि आपणच टाकूयात सोशल मीडियावर.
आपण करा. बरोबर.
आणि मग मी त्याची लिंक पाठवायला लागले, जेणेकरून माझी मुलं कधीही कोणत्याही वेळेला तो व्हिडिओ बघू शकत होती, रिव्हिजन पण करू शकत होती.
बरोबर.
मग असंच आणि गणित आणि इंग्रजीवर जास्त माझं हे असायचं, जो विषय मुलांना अवघड वाटतो. मग मी इंग्रजी आणि गणित विषयाचे व्हिडिओ जास्त बनवले. शॉर्ट्स व्हिडिओच्या माध्यमातून मी जास्त लोकांपर्यंत पोहोचले. YouTubeपेक्षा Insta आणि Facebookला आपल्याला कनेक्ट होता येतं, एकमेकांना मेसेज करता येतो प्रायव्हेटली. त्याच्यामुळे मी तुमच्याबरोबर थोडक्यात कनेक्ट झाले.
हो,
तुम्ही मला इथे येण्याची संधी दिली त्यामुळे आणि लोकांना आवडायला लागलं जास्त करून.
मी स्वतः व्हिडिओ पाहतो. आता जसं आपण बघितलं की काही फायदे आहेत, आता तुमची ओळख निर्माण झाली, आज एवढे तुमचे फॉलोअर आहेत, त्याचे काही फायदे होतात, तसे काही काही वेळेला तोटे होत असतील, असा काही किस्सा आहे का की फायदा झालाय किंवा तोटा झालाय किंवा या शिंदे मॅडम असं काही, किंवा अचानक सरप्राईजिंग काय?
हां. नाही, नाही. अजून तरी तोटा नाही झालेला. उलट मला आनंद होतो. म्हणजे मला तरी वाटत नाही की ह्याच्यातून काही तोटा असेल, फायदाच होईल. कारण जेवढं आपण ज्ञान लोकांपर्यंत पोहोचू, ज्ञान दिल्याने वाढतं. मग ते YouTube असेल, Facebook असेल किंवा Instagram असेल, त्याचा म्हणजे वाईट असा काहीच अनुभव मला तरी येणार नाही असं मला वाटतंय.
छान छान, अतिशय छान प्रेरणादायी तुमचा प्रवास आहे. आता आपल्याला आपले 6 ते 14 वयोगटातील विद्यार्थी पालक तुम्हाला ऐकतायत, तर विद्यार्थी पालकांना काय संदेश तुम्ही द्याल एक शिक्षिका म्हणून?
हं. विद्यार्थी पालकांना एकच संदेश देईल की आपल्याला कष्ट म्हणजे जिद्द, चिकाटी आणि कष्ट याच्याशिवाय पर्यायच नाहीये. कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही जा, तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला जिद्द, चिकाटी आणि मेहनत करावीच लागणार आहे.
खूप छान संदेश मॅडमनी दिलेला आहे.
<laughs>
मॅडमनी पण त्यांच्या व्याख्यानातून आता मार्गदर्शनातून हेच सांगितलं की सराव महत्वाचा आहे.
हो.
आज अबॅकस मध्ये पण आम्ही भरपूर वर्कशीट वगैरे सोडून घेतो, कारण तेच असतं की सराव केला तर तुम्हाला योग्य वेळेला कुठली ट्रिक कुठं वापरायची हे तुम्हाला समजतं.
हं. बरोबर.
आज या छोट्याशा मुलाखतीतून तुम्हाला ऐकून आम्हाला खूप छान वाटलं. तुमची थोडक्यात आज आपण मुलाखत इथं घेतली. तुम्ही वेळेत आज पुण्यावरून आमच्यासाठी आज या खास कार्यक्रमासाठी आला, त्याबद्दल तुमच्याकडे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही पण मला इथे येण्याची संधी उपलब्ध करून दिली, सगळ्यांबरोबर बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल तुमचेही धन्यवाद.